निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Kantilal Shendge यांच्या मिसिंग केसमध्ये मोठी अपडेट समोर आली आहे. कांतीलाल शेंडगे हे काही दिवसांपूर्वी चिठ्ठी लिहून आपले राहते घर व परिवारास सोडून निघून गेले होते. त्यांचा अद्यापही शोध लागत नाहीये. त्यांनी घर सोडून जाताना आपल्या पत्नी व मुलांना एक चिठ्ठी लिहिली होती. त्यात कांतीलाल शेंडगे यांनी अनेकांचे नावे घेऊन आपल्याला या लोकांनी फसवणूक केल्याचं म्हटलं होतं. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते जयराम ढेरंगे यांचे देखील नाव आल्यानं पठार भागात चर्चांना उधाण आलं होतं. परंतु आज कांतीलाल शेंडगे यांच्या पत्नीनं जयराम ढेरंगे यांच्याकडे कुठल्याही प्रकारची आमची थकबाकी नाही असं म्हटलं आहे. जयराम ढेरंगे यांच्याकडे माझ्या पतीनं केलेल्या कामाचा मोबदला दिला आहे. आज मितीस आमचा जयराम ढेरंगे यांच्याकडे कुठलेही पैसे किंवा उसनवारी बाकी नाहीये, असे कांतीलाल शेंडगे यांच्या पत्नीनं सांगितल्यानं या मिसिंग केसला वेगळं स्वरूप प्राप्त झालंय. यावेळी सामाजिक कार्यकर्ते जयराम ढेरंगे यांनी आमच्याकडं खुलासा दिला आहे व कांतीलाल शेंडगे यांना घरी येण्याचं आव्हान देखील त्यांनी यावेळी केलेलं आहे.
मी जयराम ढेरंगे साकूर आपणाला सांगू इच्छितो की काल राजसत्ता न्यूजला कांतीलाल शेंडगे यांच्याबाबत त्यांच्या पत्नीने मुलाखत दिली. त्याबाबत मी आपणाला खुलासा करू इच्छितो का त्यांच्या पत्नीने असं सांगितलं का 20 ते 25 लाख रुपये माझ्या मिस्टरांचे येणे बाकी आहे. तर ती लिस्ट त्यांची बरीच मोठी होती आणि त्याच्यामध्ये नेमकी चार नावं घेतल्या गेली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने माझंही नाव होतं. त्यांचा JCB आम्ही शेतीच्या कामासाठी शेतामध्ये लावलेला होता आणि त्याचे मला 30,000 रुपये देणं बाकी होतं. तर हे पैसे मी त्यांना त्यांच्या मेवण्याकडे, कांतीलालच्या मेवण्याकडे जमा केलेले होते. परंतु त्यांच्या हे लक्षात नव्हतं. त्यांच्या हिस्ट्रीमध्ये त्या वहीमध्ये ती नावं होती, तर ती नावं सविस्तर त्यांची होती आणि त्यानुसार त्यांनी ते माझं नाव घेतलं गेलं आणि म्हणून माझे 30,000 जे रुपये आहेत ते मी त्यांचे मेहुणे कांतीलालचे यांच्याकडे मी जमा केलेले आहे. आणि त्या माध्यमातून सांगितलं गेलं का मला दमदाटी वगैरे दिल्या जाते आमच्या परिवाराला वगैरे, असं त्यांच्या कांतीलालच्या निमित्तानं मी घारगाव पोलीस स्टेशन यांनाही एक विनंती करत आहे की जर कोणी अशा एक अपंग व्यक्तीला पैशाच्या संदर्भात त्याचे स्वतःचे कष्टाचे पैसे आहेत आणि त्या संदर्भात जर कोणी त्यांना दमदाटी केली असेल तर प्रत्येकाचे कॉल डिटेल्स चेक करून संबंधित कोणी जर दादागिरी भाईगिरी करण्याचा जर प्रयत्न केला असेल तर त्यांच्यावर चौकशी करून आपण कठोरात कठोर कारवाई करावी अशी मी पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो. त्याचप्रमाणे आज मी स्वतः कांतीलाल यांच्या घरी मी आत्ता आलेलो आहे आणि त्यांच्या घरातील मेवणे असतील, पाहुणे रावळे असतील, त्यांची मुलं असतील, त्यांची पत्नी असेल, या सर्वांशी मी चर्चा केलेली आहे आणि जे काय त्यांचे पैसे आहेत जास्तीत जास्त कसे रिकव्हरी होतील या पद्धतीनं सर्वजण आम्ही मित्रपरिवार प्रयत्न करू. कांतीलाल हा माझा चांगला मित्र कायमस्वरूपी राहिला गेला. आम्ही सर्व त्यांना पाहुणे म्हणतो आणि हे असं पैशाच्या टेन्शन पायी, घरगुती टेन्शन पायी बाहेर निघून जाणं हे नक्कीच चांगलं नाही. तेव्हा माझी एक माझ्या मित्राला एक विनंती करतो की आपले मुलं बाळं, बायको पोरं सर्व वाट बघत आहे, आम्ही सर्व मित्रपरिवार वाट बघत आहोत. तेव्हा माझ्या मित्राला एकच विनंती आहे का तुम्ही कुठले टेन्शन न घेता तुम्ही घरी लवकर निघून या, तुमची सर्व आम्ही वाट पाहत आहोत, अशी मी एक विनंती कांतीलाल भाऊ यांना करत आहे.
जयराम भाऊ ढेरंगे आमच्या घरी भेट द्यायला आले असून आम्हाला त्यांच्याकडून जेसीबीच्या कामाचे पैसे घेणे होतं. 30,000 त्यांनी माझ्या भावाकडे दिले होते.
आणि
काल जी मी बातमी दिली मीडियामध्ये, त्यामध्ये त्यांचं चुकून नाव गेलं, तेव्हा त्यांच्याबद्दल माझ्याकडून काही तक्रार नाही.
सगळ्यांचं.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.